मित्रांनो, बघू शकता, नक्कीच उद्याच्या मैदानासाठी आहे ना दबंग देखील सज्ज आहे आणि दादांच्या हस्ते त्याचा सत्कार देखील केला जात आहे. आपल्या मथुरमध्ये नक्कीच दबंगचा आहे ना आपल्याला खूप सुंदरसा शर्यत झाली की फेरा होता? शर्यत होती ना मथुरचा? फेरा होता ना? फेरा होता ना मित्रांनो, मथुरचा दबंगमध्ये फेरा होता आणि पूर्ण दबंगचे सोबत आहे ना जेवढी पण कमिटी आहे ना, टीम मेंबर आपल्या समोरच आहेत. दादा, काय म्हणणार आहे दबंग विषयी, काय म्हणणार आपण?
दबंग पण आपल्या आपल्या इथे पहिल्यांदा आलाय देसाई गावात. दबंगचा स्वागत असेल आणि दबंगची दबंगिरी उद्या दाखवणार आहे तो.
नक्कीच दबंग देखील. दादा, कुठून आले दबंग?
त्र्यंबकेश्वर, नाशिक.
नाशिक त्र्यंबकेश्वरून. आणि आता सवंगडी आपणच आहेत का सोबत? काय म्हणणार का, कारण का मालक आहेत ना?
मालकच आहेत ते.
तर आज सावली मैदानामध्ये एक मानाचा मैदान भरतो आणि त्या मैदानामध्ये आपला दबंग उद्या दिसणार. कसं काय असणार नियोजनाचं, काय सांगणार थोडंफार?
नियोजन राहुल भाऊनी नियोजन केलं आणि रवी शेटनी नियोजन केलं. त्या नियोजनात आम्ही उतरलेलो आहे. आम्ही अजून काही विचारलं नाही काही नियोजन आहे, पण त्यांच्या नियोजनाखाली आम्ही उतरतो.
पण काय म्हणणार त्या व्यक्तींबद्दल, कारण का राहुल दादा आणि रवी दादा?
ते एक देव माणसं आहे दोघं पण. राहुल भाऊनी आम्हाला एक रुपया न घेताना मथुरबरोबर फेरा दिला. त्यांची गाडी पाठवून आम्हाला बोलून घेतलं आणि त्या माध्यमातून रवी भाऊ आम्हाला जॉईन झाले. रवी भाऊचं आम्ही त्र्यंबकनगरीमध्ये येऊन त्यांचं आम्ही स्वागत करू. दर्शनाला यावं त्यांनी त्र्यंबकेश्वरला, इथं मोठं मंदिर आहे.
तर नक्कीच जे आपल्या नंदींमुळे दादा आपल्याला प्रत्येक देशांमध्ये, विशेष विदेशामध्ये आणि नक्कीच वेगवेगळ्या गावामध्ये आपली ओळख निर्माण झाली आणि प्रेमाचं नातं संबंध जुळलं. काय म्हणणार त्याविषयी?
नाही, येतं येतं बोलावं तेवढं थोडंच आहे या क्षेत्रामध्ये. जे जे या क्षेत्रामध्ये जोडली ही दोस्ती इतकी गहिरी आहे का दोस्ती झाली त्यानंतर रवी शेटला माहिती तुटत नाही. आणि हे नंदीचे सर्व आशीर्वाद आहे. नंदीच्या आशीर्वादाने सर्व महाराष्ट्रातले हे टांगा शर्ती लोक एकत्र येऊन नंदीचं स्वागत करतात. नंदी हे राजासारखे जगतात, पैलवानासारखे जगतात. मग आमची मोठी तालीम आहे. मी स्वतः पैलवान आहे, माझे मुलं पैलवान आहे, मुलगी इंटरनॅशनल पैलवान आहे. आणि पैलवानाला कसं ठेवायचं तसं बैलाला ठेवायला लागतं, पण बैल बी पैलवानासारखाच राहतो.
तर नक्कीच बैलाची बॉडी लँग्वेज बघली ना, फिटनेस देखील बघली ना, खूप सुंदर आणि असं देखणं रूप आणि पिलदार बॉडी आहे. या रहस्य काय असणार या बॉडीचा?
नाही, आता रहस्य तर वेगवेगळे खुराक असतात. रवी शेटला माहिती आहे.
कोणत्या जातीत मोडता आता पण आपला नंदी?
हा खिलार गावरांमध्ये मोडतो.
नक्कीच उद्यासाठी आपल्याला ऑल the best. नक्कीच आनंददायक अशी शर्यत आपल्याला बघायला भेटतात आणि आता ज्या शर्यती मैत्रीपूर्वक होतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि तशीच उद्या मैत्रीपूर्वक शर्यत बिनजोड बघायला भेटेल ना आपल्याला?
बिनजोड.
नक्कीच दादा, तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा की आपल्याद्वारे महाराष्ट्रातील आपले सर्व जनतेला हे नवीन नवीन नंदी, टॉपचे नंदी आपल्याला एकत्र घेऊन येता तुम्ही आणि जे काय कार्य करता त्या कार्याला आपण दादा सलाम करतो. कारण का आजपर्यंत जेवढे देखील आपले मुंबईमध्ये नंदी आलेत ना, नवीन नवीन म्हणजे जेवढे टॉपचे आहेत ना घाटावरून आपल्या मुंबईमध्ये उतरण्याचं काम आपल्या साहाय्याने प्रत्येकाच्या मैत्रीच्या नात्याने किंवा असे कोणत्या नात्याने करत असतात, त्याविषयी काय म्हणणार?
नक्कीच गेल्या वर्षी पण टॉपचे नंदी माझ्या इथेच आलेले. निंबाळकर सर पहिल्यांदा माझ्या इथेच भारत आणि सुंदरला घेऊन आलेले, इथेच राहायला होते. आज जर ते असते तर परत सर्जा इथेच दिसला असता.
नक्कीच दादा, इथवर थांबू आज, कारण का उद्या देखील आपल्याला बिग ब्लास्ट सर्व बघायचे आहेत. आणि मित्रांनो बघू शकता हे नंदी मागे आहे ना किती प्रेक्षकांची, किती चाहत्यांची गर्दी असते आणि प्रत्येक टीम मेंबर आहे ना नंदीचे सर्व आपल्या समोर आहेत.
यार कोणाला फोटो काढायचा असेल आणि.